आने वाली 20 तारीख को शिट्टी निशानी अमोल रोकडे को बहुमत से बाईक वाल्यांनी सर्व मी बाईक वाल्यांना सांगू इच्छितो, एकटे एकटे बसू नका.
ए, थांबा थांबा.
हे माझ्या भगिनी.
ए, लाईन मध्ये, लाईन मध्ये पाठी घ्या. लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
येत्या 20 तारखेला सिटी निशाणी 6 क्रमांकावरती आहे आणि 6 क्रमांकाचं बटन दाबून तुम्ही अमोल रोकडे यांना बहुमताने निवडून द्या. अमोल रोकडे हे आपल्या एका शहरामध्ये हे जन्माला आलेल्या कोणाचाही भूतकाळ बळी न पडता येत्या 20 तारखेला अमोलजी रोकडे यांना बहुमताने निवडून द्या.
रूट कुणाला माहिती आहे रूट?
मतदार बंधू आणि भगिनी, मतदार बंधू आणि भगिनींनो, अमोलजी रोकडे हे उच्च शिक्षित तरुण निळा झेंडा फडकवण्यासाठी विधानसभेमध्ये तुमच्या विश्वासावरती जात आहे. तुम्ही सर्व भीमाच्या लेकी आहेत, तुम्ही सर्व भीमरायाचे लेकर आहेत. अरे, आपली पट न घालवता, आपली नोटांवर न देता आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला अमोलजी रोकडे यांची निशाणीवरती शिक्का मारून बहुमताने निवडून द्या. हे माझ्या भीमाच्या लेकीनो, हे माझ्या रमाईच्या लेकीनो, अमोल रोकडे आपल्या इंजन छड्यात जन्माला आलेला तरुण उच्च शिक्षित आहे, ज्याची निशाणी सिटी आहे. सिटी वरती शिक्का मारून त्यांना बहुमताने निवडून द्यायचं आहे. मतदार बंधू आणि भगिनीनो, अमोलजी रोकडे उच्च शिक्षित आरक्षण वाचवण्यासाठी अमोलजी रोकडे हे आता विधानसभेमध्ये तुमच्या मतावरती जाणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण येत्या 20 तारखेला सिटी निशाणीवर शिक्का मारा. हे माझ्या मुस्लिम बांधवानो, हे मेरे आका, मेरे भाईजान, सभी को मैं आह्वान करता हूं कि 20 तारीख सिटी निशानी ध्यान में रख के अमोल जी रोकड़े को बहुमत से चुन के दीजिए. हे बड़े बड़े भांडवलदार, हे मोठमोठे पैसेवाल्यांना सबक शिकवण्यासाठी, हे माझ्या गरिबांनो, हे ओबीसी बांधवांनो, तुमचं आरक्षण धोक्यात आहे, तुमचं आरक्षण धोक्यात आहे. आरक्षणवादी आघाडीच्या अमोलजी रोकडे या वरळी विधानसभेमधून उभे आहेत. त्यांची निशाणी सिटी आहे. सिटी 6 क्रमांकाचं बटन आहे. आपण त्यांना बहुमतानं निवडून द्यायचं आहे. मी सर्व बांधवांना विनंती करतो, बहुजन समाजाच्या लोकांना विनंती करतो, या मोठमोठ्या पक्षाच्या लोकांनी, आमदारांनी, खासदारांनी तुम्हाला आजपर्यंत काय दिले? तुम्हाला काही अमोलजी रोकडे यांना बहुमताने निवडून द्या. अरे अरे बाईक
बाईक पाठी ठेवा पाहिजे तर बाईक लय पुढे जातात.
हे असे पुढे कसे गेले?
बाईक वाला पाठी ठेवा, माहोल बरोबर वाटत नाही तो.
चला पुढे चला, ए पुढे घ्या, पुढे घ्या.
बाईक वाले पाठी ठेवा,
ते बायकोला पाठी घ्या, पाठी.
पाठी घ्या बाईक वाल्यांना.
मतदार बंधू आणि भगिनी, बाईकवाले पाठी राहा. हे कुठे गेले बाकीचे?
पोचले बाईकवाले, पोचले नाक्यावर.
पुढे कशाला गेले? आवाज आवाज मतदार बंधू आणि भगिनीनो, मतदार बंधू आणि भगिनीनो, ओबीसीचं आरक्षण धोक्यात आहे, SC STचं आरक्षण धोक्यात आहे. हे भांडवलदारांचे पक्ष हे गरिबांची फसवणूक करीत आहेत. 13,000 मराठी शाळा बंद झाल्या, तरुण बेरोजगार झाले आणि आजपर्यंत हॉस्पिटलच्या निर्मिती झाल्या नाही. गरिबांना सुखसोयी व्यवस्था नाही. 900 रुपयाचं इंजेक्शन 9,000वरती गेलं आहे. गरिबांची फसवणूक आहे आणि म्हणून या पैसेवाल्यांच्या भूलथापांना बळी न पडता या गरिबांच्या मतावरती आरक्षणाच्या रक्षणासाठी अमोलजी रोकडे यांची निशाणी आहे. सिटी 6 क्रमांकाचं बटन दाबून अमोलजी रोकडे यांना बहुमताने निवडून द्यायचं आहे. अमोलजी रोकडे या वरली बिडली चाळीमधले स्थानिक आहेत आणि बाकीचे उमेदवार हे बाहेरचे आहेत. मी तुम्हाला सर्व बांधवांना विनंती करतो.